गावातून आले तर त्या रानात गेले, कधी येतोय काय माहिती बाई रानातून. जेवलाय का नाही का तसंच गेलाय.
एकटीच बडबड करते का काय?
अरे या हर्षला आला गावातून आणि रानात गेला, तेव्हा म्हणलं जेवला का नाही का गेला, आणि तू कसं काय येणं केलं?
आलतो म्हणलं चला यावा जाऊन, तो एक भासात असला, इकडं हा एक भासा, म्हणलं भेटलो तर चला तेवढंच कळतं.
बरं झालं, बरं झालं बाबा आले. ए वैष्णवी, अगं पाणी आण ग.
पोरगी करते का रानात काम?
जाती. तिचं काय नाही करते, घरातलं करते, रानातलं करते.
बरं आहे, बरं आहे, बरं. आणि आता त्याला तरी एकट्याला तिकडं जॉब पाहायचा, परत इथं आल्यावर रानात काम करायचं.
आणा लय लोड येतो रे त्याच्यावर, काय करावं. तुझं बरं चाललंय ना?
हो मस्त चाललं आता काय. ते बा आला हर्षल पण.
आलं बाबा, बरं
काय अरे आत्ता चाललं एवढ्यात काय केलं रानात?
कधी आलात मामा? रानात गेलतो, येडा करायला गेलतो.
बरं चाललंय म्हणायचं.
हा, आज सुट्टी होती त्यामुळे गेलतो.
हां नाही, हे लेकरू चांगलं आहे गुणाचे.
तुम्ही कशी चक्कर मारली आज?
आलतो असंच फिरत फिरत, अगोदर त्या टोनक्याकडे गेलो तिथं.
काय हाय घरी देऊ?
तर काय असून आणि नसून तो मरणाचं पेलेलं, त्याला काय बोलता येईना.
बाबा, त्याच्या पेण्याने ते एक मथुरा पाण्यात घातलं.
बघ ना अरे तुझं आता एक लेकरू बघ बरं किती मस्त करतंय, तिकडे जॉब करतंय, आल्यावर शेतीवाडी सगळं असं मस्त चाललंय का नाही?
अरे तुला सांगू का, त्यो चांगला होता, त्या मित्रांच्या नादाने बिघाडली.
त्याला मी लय बरं सांगितलंय की सुधर सुधर, पण ती ऐकायचं नावच नाही घेत.
बघ ना सक्के भाऊ तुम्ही, एक पार वायाला गेला राव, आणि हे पोरग बघ ना. हं?
लय अवघड आहे.
एक तर बाप दारू पिऊन पिऊन गेला, बापाच्या मागं थोडंसं तरी समजायला पाहिजे का नाही?
बापाने जे केलं तिचं आपणच करायचं म्हणलं उपयोग नाही ना. बाप दारू पिऊ पिऊ मेला, पण ते त्याला कळलं पाहिजेत ना.
हो नाही.
ते त्याला कळा ना की आपण कसं या वाटेल जावा.
अक्कलच नाही त्याला.
पण याला याला याने पाहिलंय ना बापान बाप कसा पिऊन यायचा, आईला मारहाण, किती प्रपंचाचे धूळ, त्याच्यामुळे त्याच्यात ते पाहिलं, त्याची नाही नाही वासना होती तिथं जायची. बरोबर नाही.
त्याचे कधीच होणार नाही.
माझ्या डोक्यात पण येणार नाही कधी कसं एक गोट प्यावा की काय कसलं व्यसन करावा.
शेत त्याला नाही समजत, त्याला विचारायला गेलं बापाने जे केलं तेच करणार, आयुष करतोय, अमुक करतोय, तमुक करतोय, आता काय रे
अरे कसं असतं, हाताचे पाच बोटं सारखे आहेत का? तसं झालंय बघ. किती समजून सांगा त्याच्या डोक्यानं जात, त्याच्या डोक्यातच घुसत नाही, काय करावा?
काय करणार. पण चला हे लेकरू तुझं चांगलं निघालंय, मस्त चाललंय, आईला जीव लाव.
चांगलं निघलं बाबा. बरं मी काय म्हणते,
लावतो जीव. बरं ऐक नाही, मामाला जेवाय कर.
हा चल.
आजचे दिवस थांबा मामा मुक्कामाला.
हा.
नाही अरे माझ्या मागं लय घाई आहे.
बरं चल ना, जेवण तर जात, असं कसं जातो आला ना असं, चल घे चल.
चल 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 चल,
कर जेवण, मी तर हे करून आलो.
काय?
काय करतो ए यार, म्हणजे मला पाहिजे तो का आता काय मग?
घेऊन येतो ना काहीतरी मामा तुम्ही काय पाच आहे ना, खायला घेऊन येतो काहीतरी.
हा खायला म्हणलं दारू फिरू आणतोय काय बाबा आता हे ना.
ए संजय, काय झालं?
अरे इतकं वेळ झाला बसलो इथं मी, दोन शब्द बोलावा नवऱ्याशी. हा.
हा, ह्या असल्या परिस्थितीत?
असली परिस्थिती म्हणजे परिस्थिती काढायची नाही काय? ए,
वास बघा कसा येतोय तोंडाचा.
वास घे कायला मग तू.
तिकडं वा बाजूला.
वास घे कायला? हा, दररोजची नाटकं झाली तुझी, वास येतोय वास येतोय. बेवड्यांनी करायचं काय? आम्ही जगमारा वास घेता का तुम्ही?
दारू सोडायची, करायचं काय म्हणजे काय?
दारू सोडायची आणि काय करायचं?
कामाला जायचं कुठेतरी, पैसे कमवायचे.
आणि पैसे कमवून काय करायचं?
आरामात जगाल.
मग आता काय करतोय?
तुम्हाला ना सांगणं म्हणजे पाप आहे.
मग कशाला जख मारा सांगते का मला?
मीच जाते कामाला.
ए काय तू कामाला जाशील आणि काय करशील? हा.
करायचं काय करीन ते.
अरे गावातला एकुलता एक बेवडा आहे टॉपचा. माझी बायको कामाला गेणार उद्या, बेवड्यांच्या आबरू राहीन का मला?
उद्या दारू प्यायला पैसे कुठून आणणार हो?
ते माझं मी करेन, तुला काय करायचं?
आणि घरात कुठून पैसे देणार?
अख्ख्या गावात क्रेडिट आहे माझं, कोण रुपये मागित नाही मला. आईला माझी आबरू घालवायची आणि मग आली का?
तुमच्यामुळे ना रोज डोकं दुखतंय माझं.
गोळ्या खात जा ना मग.
तुम्ही ना.
अरे काय चाललंय तुझं? सदा ना कदा पिऊनच असतो यार भाऊ तू.
नमस्कार मामा.
बसा बसा खाली बसा.
ए पाणी आण, पाणी आण. पाणी घेता मामा का पाणी टाकून घेता?
मला बी पास म्हणजे माझी बी बायका पोरं इथं आले पाहिजेत. अरे काय धंदा का तुझा?
येऊ दे की मग सगळी संगत खायला लागा. कधी जोडीनं पाय लागायचे तुमचं आमच्या घराला?
नाही नाही, सुधारायचं काय डोक्यात आहेच का नाही? हं?
सुधारायचं म्हणजे आता बिघडलेलो आहे का आता?
अरे का? अरे तसं नाही, पण दारू पिऊन पिऊन खपशील ना, जाशील ना भाऊ. हं?
त्याला काय झालं मग?
त्याला काय नाही?
आमच्या बापानी ते केलं, आम्ही ते करतोय. हा, त्यात काय बिघडलं मग? आमचा बाप होता का शुद्धीत आम्हाला सांगायला?
पाहिलं ना हीच अवस्था.
मग काय फरक पडला आम्ही केलं तर? त्यांनी कुठे नीट झक मारली जावा, आम्हाला तेच करायचंय.
त्यांच्या पायरी पायरी मस्त त्याच लाईनने.
हा, वारसा चालायला पाहिजे का नाही?
पण तो गेलाय खपलाय हे बी माहिती आहे ना, एंड कुठं झालाय?
अहो माणूस जाण्यासाठी चालले, मोठ्या लोकांनी सांगितले.
तर त्याला टाइम टेबल वेळ लागतो भाऊ. म्हातारं होऊन जाणं आणि मध्येच जाणं लय फरक आहे, जरा सुधरा.
टायमाच नाही पण टेबल माहिती आहे आपल्याला, रोज टेबलाच आहे आपण.
असं का? धन्य रे भाऊ तुझ्या. तर काय गाढवा पुढं घातली वाचले गीता म्हणतेत ना.
जाऊ दे मामा, लकाले ताण घेत जाऊ. तुम्हाला एक सांगू का?
हा बोल.
तुम्ही आपली उली उली चालू करा.
प्रवचन ठेवू का तुझं गावात? करशील का प्रवचन?
का ठेवायची गरज नाही. अहो बोलायला लागलं तर चौकात सभा चालू होती.
असं का?
आणि मग
धन्य यार त्या माऊलीची ती बाया बा, तुझा एवढा तमाशा पाहिलो कसं रे काय तिचं?
राहतच नाही इथं.
बायको.
हा बायको राहते, आई दिली काढून बारक्याकडं.
तेवढं बरं केलं भाऊ.
हा तिकडे राहा म्हणलं.
तो नालायक निघला. आम्ही बापाचा वारसा चालू ठेवला, नाव राखलं बापाचं.
हा, धन्य रे बाबा, धन्य तुझं.
कसं आहे मामा, माणूस आयुष्यभर शांती मिळवण्यासाठी धडपडतो
हां
घ्या.
हां,
आणि पिल्यावर शांतीच मिळते. म्हणजे माणूस जे आयुष्यभर कमवण्यासाठी धडपडतो का, आमच्यासारखी बेवडी एका दिवसात कमावत्यात.
हो हो हो.
हो, गप बसा ना आता.
काय अरे माणसाला
काय बोलावं कळतं का तुम्हाला? हा माणूस चांगलं काहीतरी सांगतोय मगापासून ऐकते मी, उलट उत्तर देताय त्यांना तुम्ही.
उलट बोलतोय का? ए अरे मामा,
अरे काहीच ऐकून घ्या ना धन्य भाऊ. आता हे कसं कसं सांभाळायचं असेल तुम्हालाच प्रश्न पडतो याला.
विचार.
तसं नाही, माणुसकी म्हणून बोलतोय मामा बरोबर मी.
सांभाळ बाबा स्वतःला बिन ह्याला बी. आता मी आता काय काय ते ऐकण्याच्या अवस्थेत आहे का माणूस?
अहो मामा, तुम्ही तरी थोडं सांगा, माझं तर काही ऐकत नाही.
काय करणार?
मामा जेवण बिवण करून जा थोडंफार करू काय नाही ते डायरेक्ट.
शुद्धीत या पहिले.
बरं मामा, जेवण बिवण करा दोन काय.
मी जातो ना त्या बारकेकडे बसावं लागेल ना 2-5 मिनिटं. काळजी घे भाऊ जरा तुझी बिन त्या लेकराची पण.
अरे बघ, काय काय करायचे नाही तुम्ही फकडे आहे ना.
काय नाही काय नाही काय नाही.
बर ये मामा,
तुझ्या शेजारी बसला मला चढण काय भाऊ, काय कर नाही, जाऊ दे, जातो मी आता.
अहो मामा सोडा त्यांचं, जाऊ या परत. हा
हो हो येतो.
बसा आता.
मामाला सोडून आलो.
हा आहे का आपल्यात तेवढी ताकद? बसा.
जपून जा मामा, कुत्र धरण.
ए ए, कुठं चालली?
काय आहे आहे
कुठं चालली तरा तरा?
कुठं चालले म्हणजे?
कुठं चालली म्हणजे कपडे पडलेले दिसत नाही का तुला?
ते तुझे कपडे आहेत तर मग तुला उचलता येत नाही का?
असं होय का? मग भांडे का मी तुमच्या बाजूला काढून ठेवू का आणि आमची घासू का फक्त?
हा मग? अगं पण तुझ्या समोर कपडे पडलेत ना, तू उचलले का? मग मला काय उचलायला सांगती?
अगं काम करत होती, हात ओले, तू इथून आलीस ना? हा
मी काय बसून आले का मग? मी पण रानातूनच आले ना.
अगं पण येताना दिसत आहे ना, पायाखाली आले तुझे कपडे, तरी तुला उचलता नाही येत ना का?
नाही येत उचलता मग माझ्या नवऱ्याचे असं तू उचलले असते.
नाही नाही, तू आहे ना जास्त शेफारली आहे. आता स्वयंपाक बघ तुमच्या दोघांचा करतच नाही, फक्त आमच्या दोघांचा आणि नानाचा आणि आत्याचा करणार.
कर ना बाई, तसं पण तू तशीच करते ना. कुठं मी म्हणते का तुला मी माझे काम करते का नाही? तू तुझे काम करत जा ना मग.
आल्यावर बरं खायला लागतं का तुला? तेव्हा कोण बनवून ठेवतं सांग बरं?
तू काय एकटी करते का? भाजी तू केली तर भाकरी मी पण करते, समजलं का?
तू आहे ना जास्त तोंडाला तोंड देऊ नको, ते कपडे उचल पटकन.
मी उचलत नाही, तुला उचलायचे तू उचल, कारण की तुझे कपडे आहेत ना ते, तुला एवढं पण होत नाही का?
हे आहे ना तुझे असे आहेत गुण, मोठ्या माणसाची कसं बोलावं ना ते पण कळत नाही. तू कर नाही कर, बोलायची काही आहे का पद्धत?
तू सांगूच नको कोणाला कसं बोलायचं आणि कोणाला कसं. तुला आहे का पद्धत बोलायची?
नाही नाही, तुझी ही सगळी हकीकत आहे ना नाना आणि आत्याला सांगितले पाहिजे.
हो सांग, जसं काय तू काय करतच नाही, सगळं मीच करते.
ए ए, अरे काय चाललंय तुमचं हा?
रातभर ट्रॅक्टरवर होता, आत्ता डोळा लागलाय, झाली कलकल सुरू तुमची.
अहो बघा ना, इथून येतेय, पायाखाली ते कपडे पडलेत पण उचलायचं नाव नाही.
माझी पॅन्ट कोणी टाकली इथं?
अहो ही इथं भांडे घासत बसली, मग हिला उचलतात नाही, तू बघूनच बसली असं ना ते.
अहो पण वाऱ्याने पडले, काय झालं त्याला? आपण येतोय माणूस इथं ना, उचललं तर काय जातं का?
आपण तुम्ही उचलायची ना वहिनी, त्याला काय होतं एवढं? हा
अहो मी एवढं रानातून पण काम करून आले, मी बघितलं नाही म्हणून मी गेले तशीच.
अहो, रानात काय मोठी दगडी उचलायची होती का? चार गवता अशी नाही उपाटली, चार कांदा नाही काढलं की झालं तुमचं काम.
पण मी केलं ना आणि आले तसे बघितलंच नाही खाली, तशी ही तिथंच बसली होती, हिला दिसलं नाही का?
हा, मग सांगितलं तर उचलायचं ना तेवढं. हा
म्हणजे मी आता घरात गेलेली परत बाहेर येऊन परत ते कपडे उचलायचे होते, म्हणजे मी दरवेळेस तिथंच ऐकायचं. तुम्ही सगळे मलाच बोला, मला काही बोलायचंच नाही या घरामध्ये. जा.
वा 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 वा.
बघितलं का? अहो मला म्हणे तुमच्या नवऱ्याचे कपडे आहेत म्हणून तुम्ही उचला. बघितलं का हिची अक्कल?
नाही नाही, आईला बोलव, मामाला बोलव, आजची आज काहीतरी फैसला करून टाकायचा याचा.
माझं तेच म्हणणं आहे.
हा चल तू चल.
चला.
मला आहे ना आता अजिबात सहन नाही होत बरं का.
काय झालं?
अहो मी आल तर तुमच्यासोबतच काम करून आले का नाही रानातून, तर ते कपडे पडलेले होते ते उचलले नाही, तर दोघं नवरा बायको मरणाचे भांडायला लागले माझ्यासोबत.
तुला भांडले दोघ जण?
मग मी काही बोलत नाही, त्याचा फायदा घेतात हे लोक.
बरं जाऊन त्याचा लय त्यांच्या डोक्यावरून जायला लागलं या. तो दादा दादा पण नुसतं ट्रॅक्टरचं काम करतोय.
तुम्ही तरी बोला.
रानात ज्या दिवशी घरी असेल त्या दिवशी रानात केलं पाहिजे का नाही? घरी झोपा काढतोय. इथं रानातले काम करू करू परत मरायला लागलो ना.
आपलं काम कोणाला दिसत नाही आणि ते बोललेले सगळ्यांना दिसत होते, मोठे आहेत ना ते, म्हणून आपण त्यांचं ऐकायचं काही गरज नाही पडली आता.
बघू आता एकदा काय होईन ते होईन.
तुम्ही मामा त्यांना बोलव बरं, बस झाला आता, लय नखरे झाले यांचे.
लाव तुम्ही मामाला फोन, काय ते एकदाच विषय मार्गी लाव.
हा लावा. मग काय तर सारखं सारखं कोण ऐकून घेईन यांचं. चला नका जाऊ आता लगेच बाहेर.
बरं बघतो मामा, 5 मिनिटं वाट बघतो, मामा आलं तर आहे ना जातो.
हा इतर बायकोला बाहेर जाताना बी.
हा मग तर
तुला थांब 5 मिनिटं कळेल तुला.
त्याच्यात टोका मामा आले.
मामा आले, मामा आले.
मामा आले, मामा मामा आले, मामा आले, मामा आले.
या मामा या.
आज ना यांच्या सगळी होती सांगायची.
तुम्ही टोका ना.
तुमचे सांगतो ना काय आहे ती. या मामा
आता भांडूनच बघ माझ्याशी.
अरे काय तुम्ही काय नीट राहता नाहीत का रोजच भांडणं करता?
हा तू पण लय सांगू.
घरात चला मामा सांगतो.
ए इथंच बरं आहे, कुठं घरात बसतो आता?
खुर्ची घे.
खुर्च्यान मामा, खुर्च्यान खुर्च्यान.
आहे का असली दान नाही तर मग मी पण उभा राहतो. काय करावं रे तुम्हाला?
पुढे पुढे करायची सवय माहिती आहे मला.
हा तुझी किती ते पण मला माहिती.
हे ये इथे, चल. काय म्हणतो, कशावर होत रे?
ये आता मामा तुम्ही ह्यालाच विचारा.
अरे काय होतंय काय तुमचं नेमकं?
मामा ह्यो नुसता ट्रॅक्टरवर गेला ना, नुसता ट्रॅक्टरवर जातो या, घरचं अजिबात काम करीत नाही.
मामा ट्रॅक्टर चालवणं बी सोपं आहे का मामा? 8-8 तास बसून मनक गेल्यात माझं. बरं ते नाही, रातभर ट्रॅक्टरवर जायचं आणि दिवसा झोपायचं. गुबडागत अवस्था झाली माझी ट्रॅक्टर चालून, तरी यांना नेट नाही काय.
थोडाफार वेळ भेटला लावायचा हातभार. हम्म.
तुम्हाला माहिती ना मामा, तुम्हाला 15 एकर शेती घरची एकट्याची हँडल होती का?
अहो इकडे विचारा, इकडे विचार.
काय नाही.
थोडंफार करावं लागा ना, अजिबात बघत नाही देव.
आणि ह्यांचं काय?
अहो
ह्यांचं काय म्हणजे? अहो आमचं तुमचं करती, हे यांचे आहेत कपडे मी नाही उचलणार, यांची आहेत भांडे मी नाही घासणार, असं केलं चालतंय का?
आणि तू काय करत नाही का? अहो नाही, आमच्या वाट्याच्या काही करायचं म्हटलं का लगेच म्हणते नाही नाही तूच कर, तुला करायचंय, तुला खायचंय.
नाही, तुम्हाला जमनच का नाही एकत्र राहायला
नाही जमायचंच नाही आता.
असं?
मामा,
बघितलं का कशी बोलते, बघितलं?
त्या बाईच्या डोक्यातच वायलं निघायचंय.
अरे अरे,
आमच्या नाही ते कोणाच्या डोक्यात नाही, सगळ्यांना कळत ते, समजलं का?
ह्यांच्या डोक्यात आहे, ह्यांच्या म्हणून ही काम करीत नाही तर.
तुम्हाला राहायचंय का वेगळंच राहायचंय का?
आता आलं इथपर्यंत तर होऊन दे वेगळंच.
राहायचंय.
मामा हे दोघे जण नीट राहत असतील ना आम्हाला काही हरकत नाही. काय हो
हा
म्हणजे आम्ही यांना शिव्या देतो दिवस आणि रात्र नीट राहायला.
आम्हीच नीट राहत नाही, तुमचं म्हणणंच ही आम्ही नीट
ते दिसतच आहे.
हा
राहत नाहीत. हा
नाही नाही, म्हणजे आम्ही भांडखोर आहे का?
नाही मग आम्ही येत का म्हणायचंय का?
अरे आता तुमच्या पाया पडू का? मला कशाला बोलावर तुम्ही? या भांडणात अगोदरच मी माझ्या धपडीत ठेवलंय तुम्ही. आता काय एकमेकाचे डोके फोडणार आहे तुम्ही?
अहो पण लहान आहे ना, लहानासारखं राहावं ना, कसं चटाचटा बोलायला जमतंय.
तुम्ही सारखाच रुबाब करा म्हणजे आम्ही दरवेळेसच ऐकून घेणार आहे का नाही?
अरे पोरगी बी लय लय बात आहे दिसते रे तू.
बघितलं का, बघितलं कशी बोलती?
अहो तुला पण बोलते ते नाही दिसत का तुम्हाला? मी बोलते ते लगेच दिसत आहे.
शहाणे माणसं बोलत असलं जरा तू बारीक आहे जरा शिकत बोल.
मग हे पण बोलत ना ते नाही दिसत.
नुसता नुसता मोठेपणा दाखवते ती. आम्ही मोठी तर तुम्ही बारकीत ऐकून घ्या,
अहो पण
बघितलं का, बघितलं का तुम्ही?
सारखंच ही या.
का
दोन शब्द ही बोलली की ह्यो पुढचं बोलला. अहो बायकोमुळे बिघडला हो माझा बारका भाऊ.
अरे अरे,
मला वाटलं माझ्या पाठीमागं उभं राहीन, पण निवळ नवाजला पहून हागला गहू.
अरे
पाहिलं का आमचं बोललेलं दिसत तुम्हाला आणि यांच्या जिभेला तरी हाड आहे का? कसं बोलत बघितलं का?
तुम्हाला सांगण्यात मजा नाही तर तुमचं आहे ना पुरं कुपाले गेलेला कार्यक्रम आहे.
इकोवाला म्हणजे फार फाटलंय आमचं मामा, भांडून भांडून अशक्तपणा आलाय मला.
तुम्हाला वेगळं देतो आता, नाही ते ना तुम्ही ना आणि एक काम करा, वेगळं दिलं तरी आत बा मारा तिथं तिथं कष्ट करा जरा, रांकीला लागेल जरा.
मामा हे सगळं माझ्यामुळेच वैभव आहे, तुम्हाला कळण खरं कष्ट करणार कोणी.
तुम्ही तुम्ही दे मामा वेगळं बघू मग.
राहायचं वेगळं तुम्हाला वेगळं देतो आणि मात्र कष्ट करा, वाटून घेतले बी कष्ट करा, नाही तर नुसतं परत बायांनी आरामशीर आणि तुम्ही असे इकडं तिकडं बोंबलत फिरायचे.
हा चालेल चालेल,
वाटून घेतलं कळेलच ना कोण कष्ट करते आणि कोण आहे तर खाता ती.
हाय करा कष्ट करा, कळन मग कुणाचं उत्पन्न किती वाढतं काय. चला
चला
चालतंय,
देतो तुम्हाला दोरा टाका, तुम्ही बी चला, परत आम्हाला हलका आलं भाजी
देवा येईल, चला
चला चला
आलं तसलं नको. चला
चला.
मी दावा घेऊन आलो दोऱ्या टाकायला.
आणि बघ कसं होतं.
चालतंय का? एक जण ह्या बाजूला राहा आणि एक जण ह्या बाजूला.
चला.
मामा बांध 4-5 फुटाचा ठेवायचा, त्याला सांगून ठेवा आधी.
हा अरे आता ह्या सांभाळा ना, यायला जायला रस्ता नाही लागणार का तुम्हाला?
ही आता इथून वाटच करा डायरेक्ट, राहून दे दोन्ही बाजूनी.
हो मोठा रस्ता करा, परत कांदे काढायला भांडणं करताना नाही तर ऊस काढायला भांडणं करताना. ए पूर्ण तुम्हाला पटतंय का?
चला तिकडे खाली बघू.
हा पटतंय की.
ह्या बाजूला तुम्ही कसायचं म्हणजे हे शेत हे तुम्ही सांभाळायचं ए पुरी, आणि इकडे हे तुम्हाला.
पटतंय.
आणि परत भांडण नका करू, इकडे दगड येणे टाकले आणि तिकडं कचरा गहू तिकडे तिकडे टाकू नका.
आम्हाला तर तोंडच बघायचं नाही.
फक्त हितली आम्हाला तर काय हवस आली काय?
ए नीट बोल बर का तू.
ए लगेच सुरू.
तू नीट बोल मामा, सांगा त्याला समजून.
जाऊन चला, इथलं झालं, खालचं बघू चला.
चला, पुढचं दाखव तुम्हाला.
अरे खालची खालची वाटणी पहिली मी उचलणार आता.
हे असं वागणं म्हणूनच.
बरं बाबा, ला ना. बोल, काय म्हणणं आहे तुझं आता? या विहिरीचं काय करायचं?
ही विहीर मला पाहिजेत मामा.
अरे तुझं क्षेत्र आहे तिकडं मागतो, ह्या इकडं विहीर.
अहो ह्या विहिरीला पाणी जास्त आहे आणि ह्या रानात पण चांगलं पिकत.
बरं, काय करायचं?
मामा तसलं जमणार नाही बरं का मला, मला हीच विहीर पाहिजे.
मामा एक काम करा, ही जी वाटणी आहे ना ही वाटणी मला द्या आणि ही विहीर त्याला राहून द्या. मग
बघितला का, पलटला का नाही शब्दाला तो? पलटला का नाही?
पळत नाही, पण पहिली वाटणी त्यांनी त्याच्या मनाने घेतली, आता विहीर मला माझ्या मनाने घेऊन द्या.
अहो पण क्षेत्र इकडचं आहे हे, मग इकडची विहीर आम्हाला राहू द्या की.
एक कर,
तसं नाही, क्षेत्र मग क्षेत्र मला द्या, विहीर तुम्हाला राहून द्या.
आता झालं ना बोलणं तिथं मगाशी.
एक काम कर, ते खालचा बोर आहे ना, तो बोर त्याला देऊन टाक.
हा
हा.
मग काय अडचण? लय आडग्यासारखं करू नको आता. ह्या वाटणीतली विहीर ही आहे ना, ही यांनाच राहू दे. तुझ्या वाटणीतली विहीर आणि तो खालचा बोर, तुझं पाण्याचं भाग आहे, त्याला पाणी चांगलं आहे ना.
बोरमध्ये ह्यांनी परत डुकून बघायचं नाही.
कशाला बघते, पण एक शहाणपणा कर, मारशीन आडवा बोरीला लय पाणी आहे म्हणून.
नाही नाही तसं कशाला करीन.
नाही नाही, मग मग मी आडवाच करीन मामा, मग नीट सांगा तुम्ही मग.
जरासं बुरीने घेर, सक्का भाऊ आहे ना तुझा.
तू फक्त परत बोर मध्ये ये तिकडच्या, मग तुझ्याकडे बघतो.
अय बायांनो, यांना सांभाळतात ना,
आता नाही काय बोलत मी.
हा मग
नाही तर लावा एकमेकाच्या वर बसा यांना भांडणं करायला. हं?
सांभाळतो.
हा मग जाऊ मी.
हा.
राह नीट, गुडी गुलाबीनी करा करा मस्त लागल.
मामा आलाय तर जेवण करून जा थोडं.
हं? कोंबडी फेंबडी कापशील का?
आज मग त्याला काय काळजीच करायची नाही, मन मोठं आहे माझं मामा.
चल 2 किलो बकऱ्याचं आणतो मी.
अरे मग चला, थांबतो आज मुक्कामाला थांबतो.
हा चला चला चला.
चला.
चला.